उद्देशपत्रिकेवरून, उद्देशपत्रिकेच्या पार्श्वभूमीवरून 2 आणि हा खटले 3 आणि याच्या रिलेटेडचे अमेंडमेंट 4. ह्या 4 पॉईंट पैकी एक पॉईंट कुठला ना कुठला आयोग विचारतं, त्याच्यावरचा एक मार्क आपला फिक्स होतो. आता खटले पहा. खटले एका मिनिटात सगळ्या गोष्टी आपल्याला थोडंसं इलॅबोरेट करता येईल, अगदी सोपं आहे. बेरुबारी केस आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट. पहिली केस 5 जजेस होते, 60 मधली केस आहे आणि या केसमध्ये सुप्रीम कोर्टनं काय निर्णय दिला? उद्देशपत्रिका हा घटनेचा भाग नाही, तुम्हाला काय बदल करायचा करा बिंदास, काही प्रॉब्लेम नाही. संसद उद्देशपत्रिकेत काही बदल करू शकते, कारण घटनेचा भागच नाही, त्यामुळे तुम्हाला वाटेल ते बदल करा 60 मध्ये. आणि या केसमध्ये जो निर्णय दिला तो निर्णय बदलला गोलकनाथ वर्सेस पंजाब राज्य. या केसमध्ये 7 न्यायाधीशांचं खंडपीठ होतं. 67 मध्ये निकाल आला 1967 मध्ये. आणि तेव्हा सुप्रीम कोर्टनं का सांगितलं, नाही नाही घटनेचा भाग आहे, इथं नाही बोलले होते, इथं भाग आहे बोलले. आणि भाग असल्यामुळे संसदेला आम्ही सांगतो काहीच बदल करता येत नाही, कारण एवढं महत्त्वाचा भाग आहे की याच्यात बदल करण्याचा ऑप्शनच नाही, कारण उद्देशपत्रिका एवढा इम्पॉर्टंट पार्ट आहे असं गोलकनाथ केसमध्ये सुप्रीम कोर्टनं सांगितलं. पण केशवानंद भारती केसमध्ये केरळ राज्याच्या अगेन्स्ट केस होती, यामध्ये सुप्रीम कोर्टनं 13 न्यायाधीशाच्या खंडपीठाने निकाल दिला. आणि आता बाबरी मस्जिदच्या केसच्या अगोदर भारतातलं सर्वात जास्त न्यायाधीश असलेलं खंडपीठ, सर्वाधिक दिवस चाललेला खटला, सर्वाधिक पानांचा खटला, सर्वाधिक शब्दांचा खटला म्हणून ओळखला जातो केशवानंद भारती. 73ची केस आहे, आत्ता 2023 मध्ये याला 50 वर्ष पूर्ण झालेत. लास्ट टू लास्ट इयरला केशवानंद यांचं निधन पण झालेलं आहे, म्हणून याबद्दलचा प्रश्न आयोग विचारलं, मेन्सला पण अजूनही पुढे येऊ शकतो. या केसमध्ये काय सांगितलं सुप्रीम कोर्टनं, फक्त भाग आहे असं नाही, अविभाज्य भाग आहे. पहिलं नाही, नंतर आहे आहे, पण इथं फक्त आहे, इथं अविभाज्य आहे. आणि संसदेला काय सांगितलं, बदल करा पण आधारभूत रचनेमध्ये नाही, बदल करू शकते पण बेसिक स्ट्रक्चरमध्ये नाही, कारण बेसिक स्ट्रक्चर बदललं की सगळं काम बिघडेलं आहे. मिनर्वा मिल्स केस, किती न्यायाधीश इथं काही नमूद नाही, गरज पण नाही. इथली गरज आहे का? इथं पण गरज नाही. पण मी काय टाकलंय, कारण जेव्हा मागील खटल्यामधला निर्णय पुढील खटल्यात बदलायचं झालं तर अगोदरपेक्षा अधिक न्यायाधीश लागतात, त्याशिवाय बदलता येत नाही. मग आता केशवानंद भारतीमध्ये 13 न्यायाधीशाच्या खंडपीठाचा जो निकाल आहे, आता इथून जे काही पुढे सांगितलंय ते बदलायचं झालं तर किमान 15 न्यायाधीश लागतील, त्याशिवाय काही बदलता येत नाही.
म्हणून हे न्यायाधीश संख्या सांगितलेली आहे. काय सांगितलं इथं? सेम सांगितलं 80मध्ये संसद बदल करू शकते पण बेसिक स्ट्रक्चरमध्ये नाही. इथं घटनेचा भाग आहे सांगितले, पुन्हा शब्द तो रिपीट नाही वापरला. LIC versus संघ सरकार 95ची केस आहे, सेम निर्णय केशवानंदमध्येच जे बोलले तेच घटनेचा भाग आहे, भाग आहे, भाग आहे. फक्त इथं पहिलं सांगितलं नाही, नंतर ऑल केसमध्ये भाग आहे सांगितलंय. पहिलं इथं बदल करू शकते, नंतर बदल करू शकत नाही एवढं इथं सांगितलेलं आहे. बाकी सगळ्या ठिकाणी बदल करता येतो पण बेसिक स्ट्रक्चर सोडून हे सांगितलंय. खटला विचारतील, वर्ष विचारतील, निर्णय विचारतील, या तीनपैकी कुठलाही एक पॉईंट येईल तर आपल्याला या पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्याचं उत्तर देता आला पाहिजे, कारण खटल्यावरती उद्देशपत्रिकेमध्ये एखादा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्या स्ट्रक्चरप्रमाणे आपण याही ठिकाणी हा भाग बघणं गरजेचं आहे. आता उद्देशपत्रिकेत बदल करायचा आहे का, तर बदल करण्याबद्दल एखादा प्रश्न विचारला आहे, बदल करता येतो, बदल करता येत नाही, करता येतो पण बेसिक स्ट्रक्चर सोडून करता येतो वगैरे असे शब्द विचारले, तर त्या सगळ्यांची उत्तरं इथं दिलेली आहेत. <coughs> पहिलं समजून घ्या, अमेंडमेंट कशाद्वारे करतो? 368द्वारे. अमेंडमेंट करतो आपण साध्या बहुमताने, विशेष बहुमताने, विशेष प्लस हाफ राज्य ज्यांची मंजुरी लागते. जेव्हा जेव्हा 368(1) हा सबक्लॉज 1 आहे आणि सबक्लॉज एकच आहे आणि हा सबक्लॉज 2 आहे आणि हा पण 2च आहे, 3 नाही, कारण अमेंडमेंटमधला सबक्लॉज 1 हा अमेंडमेंट म्हणून गृहीत धरला जात नाही, कारण अमेंडमेंट होते जर साध्या बहुमतानं तर त्याला अमेंडमेंटच म्हणायचं नसतं. सिम्पल मेजॉरिटी साध्या बहुमतानं बदल होत असतील तर त्याला अमेंडमेंट म्हटलं जात नाही, अमेंडमेंट याला म्हटलं जाईल. ही अमेंडमेंट आहे, ही अमेंडमेंट आहे. म्हणून अमेंडमेंटचे किती प्रकार आहेत? दोनच प्रकार आहेत, एक विशेष बहुमत आणि दुसरा विशेष बहुमत प्लस हाफ राज्य. हे दोनच अमेंडमेंटचे प्रकार आहेत. आर्टिकल 368(2) मध्ये दोन प्रकार आहेत. मग उद्देशपत्रिकेमध्ये कसा बदल होतो? उद्देशपत्रिकेत दुरुस्ती करता येतं 368(2) नुसार. मग 368(2) नुसार म्हणजे कोणता? तर हे दोन की हे दोन, तर याच्यात कन्फ्यूज कधी व्हायचं नाही. जर आयोगाने असं विचारलं 368(2) नुसार यात बदल होतो एवढंच बोलले आणि पुढे काही बोललेच नाहीत ते विशेष किंवा विशेष प्लस अर्ध्या राज्य, तर अशा वेळेस एकच अर्थ घ्यायचा असतो, विशेष. जोपर्यंत ते बोलत नाहीत अर्ध्या राज्याचीही मंजुरी लागते तोपर्यंत हा खाल्ला घ्यायचा नाही. ऑल टाइमला बाकी 368(2) म्हणजे विशेष बहुमत एवढंच घ्यायचं. फक्त पार्लमेंट दुरुस्ती करू शकतं, राज्याला अधिकार नाहीत, राज्य यानुसार कारवाई करत नाही, राज्याची मान्यता घ्यावी लागत नाही, स्टेट इथं मंजुरी घेण्याची गरज नाही, ओनली पार्लमेंट करेल. पार्लमेंटने आतापर्यंत एक वेळा बदल केलेला आहे. कधी? 42वे अमेंडमेंट. कोणत्या शब्दात? समाजवाद, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता, तीन शब्द ॲड केलेत. सध्या उद्देशपत्रिकेतून काहीही काढून टाकता येत नाही, कारण पूर्ण उद्देशपत्रिका बेसिक स्ट्रक्चरचा पार्ट आहे आणि बेसिक स्ट्रक्चरमध्ये येते म्हणून आहे ते काढून टाकता येत नाही. पण बेसिक स्ट्रक्चरला धक्का न लावता जर तुम्हाला नवीन शब्द, विषय, घटक ॲड करायचा आहे तर 368 नुसार 2 अंतर्गत दुरुस्ती करून बदलता येईल. 2 म्हणजेच विशेष बहुमत, याद्वारे बदल करता येईल. म्हणजेच जर वाक्य असं विचारलं उद्देशपत्रिकेत अमेंडमेंट करता येते का? येस, करता येतं. पण अमेंडमेंट म्हणजे काय? नवीन टाकता येतं, आहे ते काढून नाही टाकता येत, कारण आहे ते बेसिक स्ट्रक्चर आहे आणि बेसिक स्ट्रक्चरमध्ये दुरुस्ती करता येत नाही. याप्रमाणे उद्देशपत्रिकेमध्ये दुरुस्तीबद्दलचा हा घटक या ठिकाणचा विशेष पार्ट आहे. उद्देशपत्रिकेवर एखादी कमेंट येते, कोट येतं, परीक्षण येतं, तर हे परीक्षण आपल्याला या माध्यमातून लक्षात ठेवायला हरकत नाही. के.एम. मुन्शी यांचं कोट आहे. के.एम. मुन्शी यांनी उद्देशपत्रिकेबद्दल जे कोट वापरलं आहे ते मोठं 2 वाक्याचं म्हणजे 2-3 लाईनचं कोट आहे. त्यातला एकच शब्द पकडायचा, हा होरोस्कोप. बाकी काही वाचायचं पण नाही आणि बघायचं पण नाही, एवढा शब्द लक्षात ठेवा. त्या कोटमध्ये होरोस्कोप शब्द पाहिजे, म्हणजे एका नजरेत बघता येतं संविधान, त्यासाठी काय बघावं लागेल? उद्देशपत्रिका. ते उद्देशपत्रिकेला उद्देशून होरोस्कोप बोलले. पंडित ठाकूरदास भार्गव काय बोलले? नावच आहे ठाकूरदास भार्गव. काय बोलले? हे घटनेचा आत्मा आहे. उद्देशपत्रिकेला घटनेचा आत्मा म्हणतायत कोण? पंडित ठाकूरदास भार्गव. तर ग्रॅनविल ऑस्टिन हे मूलभूत अधिकाराला घटनेचा आत्मा म्हणतात. मूलभूत अधिकाराला घटनेचा आत्मा कोण? ग्रॅनविल ऑस्टिन. तर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? आर्टिकल 32. आर्टिकल 32ला घटनेचा आत्मा म्हणतात. घटनेचा आत्माच आहे तीन ठिकाणी, आर्टिकल 32, मूलभूत अधिकार आणि उद्देशपत्रिका. पण तिघांनी तीन विषयाला घटनेचा आत्मा बोललेला आहे. आयोगाने आतापर्यंत 32 विचारून झालंय, आता हे दोन लक्षात ठेवा. ग्रॅनविल ऑस्टिन मूलभूत अधिकार आणि पंडित ठाकूरदास भार्गव घटना उद्देशपत्रिकेबद्दल. आता हे लक्षात राहील, विसरणार नाही. आत्मा म्हणलं की बाबासाहेब आंबेडकरांना आठवायची गरज नाही, ते माहितीच आहे. आणि इथं भार्गव लक्षात राहतील. भार्गवला कसं लक्षात ठेवायचं? ठाकूरदास नाव लक्षात ठेवा. ठाकूर, ठाकूरदास, ठाकूर म्हणलं की यार्डस्टिक आठवेल. स्टिक म्हणजे काठी, ठाकूर काठी घेऊन फिरतो, काठी, ठाकूरदास, यार्डस्टिक हे लक्षात ठेवा. गद्यकाव्य, गद्यकाव्य म्हणजे उद्देशपत्रिका जशी आपण बघितली ना ते उतारा पॅराग्राफ आहे ना ते काव्य कविता आहे. उद्देशपत्रिकेची स्ट्रक्चर रचना बघितली तर कवितेप्रमाणे पण आहे आणि पॅराग्राफप्रमाणे पण आहे, म्हणून त्याला गद्यकाव्य ते बोललेले आहे. घटनेची चावी म्हणतात. उद्देशपत्रिका म्हणजे कॉन्स्टिट्यूशनचं की आहे. हे सगळे शब्द आहेत ठाकूरदास भार्गव यांचे.
स्ट्रक्चर लक्षात ठेवा. नानी पालखीवाला काय म्हणतात? ओळखपत्र, कॉन्स्टिट्यूशनची आयडेंटिटी म्हणतात नानी पालखीवाला. पायली, MV पायली काय म्हणतात? सर्वोत्तम मसुदा हे एक ड्राफ्ट आहे, जे बेस्ट ड्राफ्ट आहे असं पायली यांचं म्हणणं आहे. कृपलानी, JB Kripalani, JB Kripalani काय सांगतात? कल्याणकारी राज्याबाबत महत्त्वाचे तत्व. कृपलानी, क कल्याणकारी एवढा शब्द लक्षात ठेवा, एकच कल्याणकारी राज्याबाबत महत्त्वाचं तत्व मानतात. Barker, Ernest Barker, Ernest Barker यांचं काय म्हणणं आहे? उद्देशपत्रिका म्हणजे काय? तर की नोट आहे. की नोट म्हणजे शॉर्ट नोट्स, लहान नोट्स. मग कसं लक्षात ठेवायचं? बार्कर बारीक, की नोट बारक, शॉर्टकट करता येतो, रिवाईज होऊन जाईल, लक्षात राहून जाईल. आणि खुद सुप्रीम कोर्ट काय सांगते? सुप्रीम कोर्ट सांगते हे घटनाकर्त्यांचं मन ओळखण्याची गुरुकिल्ली आहे. जर कॉन्स्टिट्यूशन संविधान सभा सदस्यांचं मन ओळखायचं आहे तर तुम्ही उद्देशपत्रिका बघा, त्यांना काय म्हणायचं आहे हे तुम्हाला समजून जाईल. हे उद्देशपत्रिकेबद्दलचे कोट, हे 1 मार्क, अमेंडमेंट 1 मार्क आणि केसेस 1 मार्क आणि उद्देशपत्रिका खुद जे उद्देशपत्रिकेतले उभे आडवे क्रम लावायचे जे शब्द विचारतात त्याच्या रिलेटेड 1 मार्क, असे 4 मार्क आहेत ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारले. पण या 4 पैकी कोणताही एकच प्रश्न येतो, ते 1 मार्क. इथपर्यंतचा पार्ट ज्या आजच्या लेक्चरमध्ये मी मगाशी बोललो की एक 5-1 मार्कापर्यंतची तयारी करता येतं, तर हे 5 घटक आहेत. ऑलमोस्ट आता टॉपिक सांगितलेत मी, त्या 8 पैकी हे 5 वरती आपण मार्क घेऊ शकतो, एवढं प्रिपरेशन फिनिश होतं. इथं आपण थांबूयात. ह्याच्या पुढचा जो पार्ट आहे तो आर्टिकल 1 ते 51 पर्यंतचा पार्ट आहे, त्याला मी कसं घ्यायचं आहे त्याच्याबद्दल उद्याच्याच लेक्चरमध्ये नंतर त्याच्याबद्दलचे सगळे पार्ट मी एक्सप्लेन करेन, त्या अंतर्गतचा घटक मी सांगेल, त्यानुसार पुढे आपण त्याचं शेड्यूल पुढे कंटिन्यू करूयात आहे. ठीक आहे, इथे आपण थांबू. जे काही आता जसं मी बोललो की एक लेक्चर 1 मार्क होता, तर 1 मार्क एक लेक्चर याप्रमाणेच प्रिन्सिपल जास्तीत जास्त कसं कव्हर करता येईल हे प्रयत्न करेन. तुमच्याकडे जरी सोबत समोर नोट्स ठेवलात तर याचा अधिक जास्त फायदा होईल. म्हणजे मी इथं मार्क करण्याच्या ऐवजी मी असं जरी बोलत राहिलो तर 10-20 आर्टिकल मी इझिली बोलू शकेल आणि जास्तीत जास्त असं एक्सप्लेन पण करता येईल आहे. त्यामुळे मग कमी वेळ लागेल, जास्त कंटेंट कव्हर करता येईल. जर मी असं बोललो आणि तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही फक्त थोडंसं स्टोरी टाईपमध्ये काही ते ऐकत राहाल, थोडंसं पेन टेकवता आली, खाली नोट्स बघितले तर अजून जास्त व्हिज्युअलाइज होईल. म्हणून तर तुम्हाला उद्यापर्यंत ते मे बी टाकले असतील, जर नसतील तर मी आता नोट्स ॲपवरती अपलोड करून द्यायला लावतो, उद्या तुम्ही ते नोट्स डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, आपण थांबू इथे, उद्या भेटू. Thank you.